माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली कोकणवाडी येथे भेटीदरम्यान येथील सरपंच नारायण जाधवसह ग्रामस्थांनी अनेक समस्यांचा पाढा वाचला. गावातील रेशन कार्ड, रेशनिंग धान्य दुकानाबाबत समस्या, जलजीवनचे काम एक वर्षांपासून बंद, रस्त्यांची दुरवस्था, शाळा खोली समस्या, वीज पुरवठा व नवीन लाईन पोल अशा अनेक समस्यांबाबत लक्ष वेधले. या संदर्भात पुरवठा अधिकारी सातपुते, गटविकास अधिकारी चौरे चव्हाण यांच्याशी फोनवरून माहिती देऊन तातडीने कारवाई करण्यात येऊन कामे मार्गी लावण्यासाठी विनंती केली. या संदर्भात आदेश काढून प्रश्न सोडवू असे आश्वासन गटविकास अधिकारी यांना दिले. शिवाजीनगर येथील ग्रामस्थांनी केलेल्या पिण्याच्या पाण्याची तक्रारी, शाळा खोली समस्या, शाळा गेट बांधणे, रस्त्याची दुरवस्था या समस्यांचा पाढा ग्रामस्थांनी मांडला. या संदर्भात ग्रामविकास अधिकारी व सरपंच विठ्ठल गोडे यांच्याशी चर्चा करून प्रश्न सोडवण्यासाठी नवीन पाण्याच्या टाकी बांधणे कामी प्रस्ताव सादर करण्याबाबत सूचना केल्या. तिरडे येथील भेटीदरम्यान ग्रामस्थ, उपस्थित कार्यकर्ते, सरपंच विठ्ठल गोडे, सरपंच सचिन गोडे, बाळू गोडे, ग्रामविकास अधिकारींसह उपस्थित शेतकरी ग्रामस्थ यांनी गेल्या दोन वर्षांपासून अंगणवाडींचे काम निकृष्ट दर्जाचे केलेल्या तक्रारीवरून पाहणी बांधकामाची पाहणी केली. संडास बाथरूम काम केले तेही अपूर्ण दिसून आले. आतील बाजूस भिंतीतून पाणी ओलावा दिसून आला. ग्रामस्थांच्या तक्रारीवरून गटविकास अधिकारी चौरे बिन रावसाहेब यांच्याशी फोनवरून संपर्क करून केलेल्या कामाची माहिती घेतली. काम निकृष्ट दर्जाची माहिती दिली. बिन रावसाहेब यांनी तातडीने दोन दिवसात येऊन काम चांगले दर्जाचे पूर्ण करून देतो असे आश्वासन दिले. कामे चांगली न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांसह समाजसेवक अनंत घाणे, बाजीराव संगबोर, रामदास पिचड, ढवळा भांगरे, राजाराम साबळे यांनी दिला. तलाठी कार्यालयाचे बांधकाम एक वर्षांपासून बंद असल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले वाकचौरे यांच्याशी संपर्क साधून कामाची माहिती घेतली. तलाठी कार्यालयाचे बांधकाम करण्यासाठी फोन करून तातडीने ठेकेदारास काम करण्यासंबंधी सूचना केल्या. कामे चांगली व पूर्ण करून देतो असे आश्वासन दिले. या बाबतीत तातडीने लक्ष देऊन काम पूर्ण करू असे आश्वासन वाकचौरे साहेबांनी दिले. रेशन धान्य मिळत नसल्याने ग्रामस्थांनी कैफियत मांडली. याबाबत चौगुले यांनी माहिती दिली व कारवाई करण्याबाबत सूचना केल्या. या संदर्भात ग्रामस्थांशी केलेल्या चर्चेतून रस्त्याची, आरोग्य, वीज, मुक्कामी बस, भात पीक विमा, वैयक्तिक लाभाच्या योजना अशा समस्यांविषयी कैफियत मांडल्या व लक्ष वेधले. या समस्या माजी आमदार वैभव भाऊ पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवू अशी चर्चा केली. यावेळी उपस्थित समाजसेवक अनंत महादू घाणे, बाजीराव संगबोर, रामदास पिचड, ढवळा भांगरे, राजाराम साबळे, सरपंच विठ्ठल गोडे, सरपंच सचिन गोडे, बाळू गोडे, रामदास गोडे, ग्रामविकास अधिकारी उपस्थित कार्यकर्ते ग्रामस्थ भरत घाणे, तुकाराम खाडे, तुकाराम गोडे, भीमा जाधव, अर्जुन जगताप, कचरू सारुक्ते, निवृत्ती गोडे, नवसू गडे, बाळू गोडे, राहुल गोडे यांनी विविध समस्यांवरील चर्चा केली. शिवाजीनगर येथील शाळेची गळती होत असल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. या संदर्भात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. कोकणवाडीतील पिण्याच्या पाण्याची नियमितपणे व्यवस्था करावी यासंबंधी जलजीवनचे संबंधित साळुंके रावसाहेब व गटविकास अधिकारी चौरेसाहेब यांच्याशी फोनवरून संपर्क करून कामे मार्गी लावण्यासाठी विनंती सूचना केली.
आणि तिथं जरा निवांत असल्यामुळे तिथं बसतात म्हणजे हा, गेटची आवश्यकता आहे.
तुम्हाला गेटची जास्तीत जास्त गरज आहे.
म्हणजे एकदा गेट जर झालं ना.
ऐका ना, आता तुम्ही घसीच्या नावाने एक पत्र लिहायचं आणि बीडीओला एक प्रत द्यायची.
हो, चालेल ना, लिहितो लगेच.
घसीच्या नावाने पत्र लिहिताना सदर आम्हाला शाळेला कंपाऊंडची गरज आहे.
हो, गरज आहे, चालेल ना, लिहितो.
हा, आणि ह्या हा विषय मी आता भाऊसाहेबांना सांगतो, आपल्याला कशातून बसवता येईल. जर व्यासातून बसत असेल तर तुमची अडचण नसेल तर ते कंपाऊंड बसवून देतो.
हो, चालेल.
आहे तुमची अडचण काही?
काय अडचण नाही. फक्त पाण्याचा प्रश्न आपल्याला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करता येईल.
नाही, ते ऐका ना, पाण्याचा प्रश्न जातोय.
अंगणवाडी तिथंच भरते ना शाळेत?
हम्म, पाठीमागे.
पाण्याचा प्रश्न आता मी बोलतोय तिथं.
हो, चालेल ना, म्हणजे असं हां.
फक्त तुमचं एकच मला पाहिजे का शाळेची जी कंपाऊंड आहे तुम्हाला गरज आहे, जी जागा तुम्हाला उपलब्ध आहे त्या जागेसाठी फक्त तुम्ही काय करा, गसीच्या नावाने एक पत्र द्या आणि एवढ्या दोन दिवसामध्ये सादर करा.
हो हो. हां. हो हो. हो. हां हां. चालेल, लगेच पत्र लिहितो, आजच लिहितो जास्त.
किंवा ते तिथले सर सरपंच आहेत ना, सरपंचाकडे द्या कोणाकडे तरी उद्या, कारण मी गुरुवारी तिकडे लोक बोलून घेतोय कुठं, अकोल्यामध्ये गुरुवारी.
हो हो. चालेल ना.
यासाठी लो तुम्हाला जर जमलं तर या, मी तुमच्या उपसरपंच आपल्या माजी सरपंच फोन करतो का आपल्याला जे पीक विमा मिळणार आहे, भात पीक विमा मंजुरीसाठी जेवढे प्रयत्न केले तर आपण तुम्हाला माहीत पण नसेल, मग गेल्या दोन वर्षापासून तीन वर्षापासून माझं प्रयत्न चालू आहेत पीक विम्याचे भात, आणि जो आपल्या खात्यावरही पडतोय काय लोकांच्या पडत नाही असं.
हां.
ऐका ना, ऐका ना, वाद करू वाद न करता मला एवढं सांगायचं का आता तुम्ही ते तिथे आहे ना त्यांची मोटर टाका. मी ऐका ऐका ना, मी तिथे मी आत मी आता तिरट्यात आता तुमच्याकडेच येतोय मीटिंग करायला. हा, ती आता या बा मला तिथं आता इथे जी स्थिती सांगता येते लोक, हे महत्वाचं आहे.
लोकांनी दुसरी बाजू पण सांगायला पाहिजे ना, का त्यांचीच लोक आहे ती सतत कनेक्शन मेन लाईनला घेऊन ठेवले. मी येतो तिथं वाटलंच तर
थोडं सहकार्य कराल का तुम्ही सर्व? हा, ग्रामस्थ म्हणून. दादागिरी कशाला करेल प्रशासन? दादागिरी नाही करणार हो कोणी. यांची ऐका, यांची ऐक,
पाणीच येत नाही तर पट्टी कसली येणार आहे
पाणीच
पाणी येत नाही तर
आम्हाला?
पोचत नाही यांच्याकडे.
पट्टी कसं काय देणार तुम्ही?
आता त्यांचं म्हणणं आहे पाणी नाही.
सांगा ना.
महिन्यातून दोन दिवस पाणी येतं फक्त, कसले पट्टी देऊ?
हा, तर एक काम करा आता भाऊसाहेब, भाऊसाहेब एक मिनिट, भाऊसाहेब एवढं जोरात बोलून राहिले तुम्ही एक.
तुम्ही नोटीस देऊन कट करून टाका ना, जरी त्यांनी मेन लाईनचे कनेक्शन सरळ म्हणून.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.